चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ म्हणून ओळखला जाणारा महिना म्हणजे shravan. दिव्याची अवस म्हणजे दीप अमावस्या केल्यानंतर येणारा सण म्हणजे नागपंचमी. ऊन पावसाचा खेळ सुरू होतो आणि रसरशीत हिरव्या भाज्यांचा महिना सुरू होतो. नवविवाहित मुलींसाठी तर माहेरी जाण्याची जणू पर्वणीच असते. सर्वत्र उत्साह, आनंद, जल्लोष आणि महिला वर्गांसाठी मात्र काहीसा थकवून टाकणारा पण आवडता महिना shravan. तर या shravan महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास केला जातो. तर नागपंचमी हा सण shravan महिन्यातील शुद्ध पंचमी तिथीला साजरा केला जातो. यंदा मंगळवार 29 जुलै रोजी हा नागपंचमी सण येत आहे. भगवान शंकर यांच्या गळ्यातील वासुकी नाग आणि भगवान विष्णू शेषनागावरतीच विसावतात. यामुळे सर्पांना दिव्यस्थान प्राप्त झालं आहे. तर तुम्ही जर नागपंचमीचा भावाचा उपवास करणार असाल तर यंदा 2025 मध्ये सोमवारी 28 जुलै रोजी भावाचा उपवास करायचा आहे आणि मंगळवारी 29 जुलै रोजी नागपंचमीचा सण साजरी करा. आणि व्हिडिओ माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.